कोल्हापुरातून कोल्हापूर सर्किट बेंचच्या पहिल्याच दिवशी गोकुळच्या विरोधात याचिका दाखल करण्यात आली आहे. वडकशीवाले इथे महादेव दूध संस्थेचे संचालक प्रकाश बेलवाडे यांनी ही याचिका दाखल केलेली आहे. कोल्हापूर सर्किट बेंचच्या कामकाजाला आजपासून प्रारंभ झाला. आज पहिल्याच दिवशी मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये गोकुळ दूध संघाविरोधात याचिका दाखल झाली. आजरा तालुक्यातल्या बडकशीवाले इथे महादेव दूध संस्थेचे संचालक प्रकाश बेलवडे यांनी ही याचिका दाखल केली आहे. गोकुळ दूध संघात आर्थिक गैरप्रकार झाल्याचा आरोप करत त्यांनी ही याचिका दाखल केलेली आहे. गोकुळच्या विरोधात पहिल्याच दिवशी याचिका दाखल झाल्यामुळे आता त्याची चर्चा होते. कोल्हापूर सर्किट बेंचचे कामकाज आजपासून सुरू झालेलं आहे आणि या पहिल्याच दिवशी गोकुळच्या विरोधात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. आर्थिक गैरकारभार केल्याचा त्यांच्यावरती आरोप करण्यात आला आहे.
दुग्ध विकास दुग्ध आयुक्त असतील किंवा सहकार अधिकारी असतील, सगळ्यांनी संगनमताने हा सगळ्या सभासदांची फसवणूक केलेली आहे. त्यामुळे आम्ही ही तरतुदीनुसार कारवाई न झाल्यामुळे कलम 78 अ, 81 आणि 82 ह्या सहकार कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई व्हावी, त्यातल्या त्यात 78 अ प्रमाणे एकदम इथं परफेक्ट लागू होतोय, म्हणून आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली.